जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था महाराष्ट्र या संस्थेच्या माध्यमातून आयोजित विद्यार्थ्यांसाठी मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम जो आहे तो या ठिकाणी करण्यात येणार आहे. नवतरुण विकास मंडळ संचलित माध्यमिक विद्यालय gothane donivade यांच्या वतीनं सुरुवातीला मी या ठिकाणी जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्था महाराष्ट्र यांच्यातील सर्व जे काही पदाधिकारी आहेत या सर्वांचं शाळेच्या वतीनं शब्दसुमनाने स्वागत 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 करतो. गेली सतरा वर्ष निस्वार्थी भावनेनं कार्य करणारी महाराष्ट्रातील असणारी ही एक संस्था जी आहे ती संस्था आहे. म्हटलं जातं की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, पण देणाऱ्याने एक दिवस घेणाऱ्याचे हात द्यावे. या उक्तीप्रमाणे ही असणारी संस्था जी आहे ती संस्था सामाजिक क्षेत्राच्या मध्ये, शैक्षणिक क्षेत्राच्या मध्ये, आरोग्य क्षेत्राच्या मध्ये अतिशय सुंदर अशा प्रकारचं कार्य जे आहे ते कार्य करत आहे. गोरगरीब असणारे विद्यार्थी विद्यार्थ्यांच्या पर्यंत या शैक्षणिक वह्या वाटपांचा असणारा कार्यक्रम जो आहे तो देखील या संस्थेच्या माध्यमातून केला जात आहे. मी शाळेचे मुख्याध्यापक देसाई सर यांना विनंती करतो की केदार चव्हाण या ठिकाणी उपस्थित आहेत. जिजाऊ संस्थेचे ते सचिव आहेत, त्यांचं स्वागत शाळेचे मुख्याध्यापक देसाई सर यांनी करावं. मोहन पाडावे, अध्यक्ष rajapur प्रतिष्ठान rajapur या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील स्वागत देसाई सर करतायत. राजेंद्र बाई या ठिकाणी उपस्थित आहेत, दैनिक सकाळचे पत्रकार, त्यांचं देखील स्वागत आमच्या संस्थेचे माजी अध्यक्ष संतोषजी आतनकर हे करतील.
साईराज कोलते ॲडव्होकेट, समन्वयक, जिजाऊ शैक्षणिक संस्था rajapur यांचं देखील या ठिकाणी स्वागत. आमच्या संस्थेचे विचारे हे करत आहेत. या ठिकाणी सुभाष नवाळे उपस्थित आहेत, समन्वयक जिजाऊ संस्था rajapur, त्यांचं देखील स्वागत. प्रकाश पुजारी, अध्यक्ष पोलीस पाटील संघटना ratnagiri, त्यांचं देखील शाळेच्या वतीनं स्वागत. राजू कारसिंग सर, सचिव rajapur प्रतिष्ठानचे आहेत, त्यांचं देखील शाळेच्या वतीनं शाब्दिक स्वागत. गोपाळ गोंडा, अध्यक्ष राजंगा शेतकरी कंपनी rajapur, यांचंही शाळेच्या वतीनं स्वागत. दिलीप नलावडे सर, त्याचबरोबर गौरव सौंदाळकर ॲडव्होकेट, निखिल तेरवलकर, संतोषजी हटणकर, सुधीर विचारे, अक्षय कशाळकर, umeshshivgan सर सरपंच, गणेश पाष्टे माजी सरपंच, हे सर्व या जिजाऊ संघटनेचे असणारे पदाधिकारी जे आहेत या सर्वांचं पुनश्च एकदा मी आमच्या शाळेच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि या ठिकाणी यानंतर हा वह्या वाटपाचा असणारा कार्यक्रम जो आहे तो कार्यक्रम या ठिकाणी केला जाईल. थोडक्यात उपस्थित या ठिकाणी असणारे आमचे केदार सर जे आहेत ते आपलं मनोगत जे आहे ते मनोगत व्यक्त करतील. धन्यवाद.
व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय मान्यवर, येथे उपस्थित आदरणीय गुरुजन वर्ग व सर्व विद्यार्थी मित्रांना माझा नमस्कार. एकदा व्यासपीठावर उपस्थित सर्व जे मान्यवर आहेत, गुरुजन वर्ग आहेत आणि स्वतःसाठी आपण एक जोरदार टाळ्या वाजवू. बरं, मनोगत व्यक्त करण्यापेक्षा संवाद साधायला आवडेल. आठवी नववी दहावीचे विद्यार्थी आहेत, बरोबर ना? सातवीचे नाही आहेत. एका वयाच्या महत्वाच्या टप्प्यावर तुम्ही आहात, ज्या महत्वाच्या टप्प्यावर तुमच्या आयुष्याला आता पुढे पुढच्या वर्षी किंवा दोन वर्षांनी एक कलाटणी मिळणार आहे करिअरच्या दृष्टिकोनातून. किती विद्यार्थ्यांनी ठरवलंय की आपल्याला आयुष्यात काय बनायचंय? कोणी कोणी ठरवलंय? हात वरती करा.
तुम्हाला बनायचं आहे काय? व्हेरी गुड. उभ्या राहा दोघी पण, दोघींनी हात वरती केला, तू पण उभी राहा. अजून कोणी ठरवलंय? मुलांमध्ये ठरवलंय? व्हेरी गुड, उभा राहा. अरे वा, खूप छान. अजून उभा राहा ना, ज्यांनी ठरवलंय त्यांनी उभे राहा. ओके, अजून कोणी? काय नाव तुझं?
रतन प्रकाश वाकणकर.
काय व्हायचंय तुला?
इंजिनियर.
इंजिनियर व्हायचं. मग इंजिनियर होण्यासाठी काय काय करावं लागतं त्याची माहिती गोळा केली आहे? केली आहे? Very good. तुला क्रिकेटर व्हायचं. तुला इंजिनियर व्हायचं. तुला Fashion designer.
Fashion designer.
Very good. तुला नर्स व्हायचं. Very good. तुला डान्सर व्हायचं. ओके. तुला
Fashion designer.
Fashion designer. तुला
मला खेळामध्ये करिअर.
खेळामध्ये करायचं. तुला कुकिंग. ओके. तुला Hotel management.
Hotel management.
Very good. हे सर्वजण जे उभे आहेत ना त्यांच्यासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवू. बसा. त्यांच्यासाठी आपण टाळ्या का वाजवल्या? कारण त्यांनी त्यांचं ध्येय निश्चित केलं की मला काय व्हायचंय. वयाच्या ह्या महत्वाच्या टप्प्यावर तुम्ही निश्चित करणं गरजेचं आहे की मला माझ्या आयुष्यात माझ्या करिअरच्या दृष्टिकोनातून काय बनायचंय. नुसतं काय बनायचंय इतपत मर्यादित न राहता ते बनण्यासाठी मला कुठल्या गोष्टी येत्या काळात लागणार आहेत, त्यासाठी काय काय करावं लागणार आहे. या दादांनी सांगितलं त्याला इंजिनियर व्हायचं. तर इंजिनियरसाठी तयारी अगदी नववी पासून पण करता येते, दहावी नंतर पण करता येते. इंजिनियर होण्यासाठी एक एंट्रन्स एक्झाम असते जे डबल ई नावाची, ती तुम्हाला एंट्रन्स एक्झाम देणं क्रमप्राप्त असतं. ती एंट्रन्स एक्झाम जेव्हा तुम्ही पास व्हाल त्यानंतर तुम्हाला त्या एंट्रन्स एक्झाममध्ये आणि बारावीमध्ये मिळालेले मार्क याच्यावर तुमचं इंजिनिअरिंगचं ॲडमिशन होतं. इंजिनिअरिंगसाठी वेगवेगळ्या इन्स्टिट्यूट असतात, I I T असतं, त्यानंतर गव्हर्नमेंट कॉलेजेस असतात, प्रायव्हेट कॉलेजेस असतात. I I टीमधून जे इंजिनियर होतात त्यांना करोडोची पॅकेजेस मिळतात, करोडो, त्यांचा महिन्याची सॅलरी करोडोमध्ये असते. तर ह्या सगळ्या गोष्टींचा म्हणजे याचं मी उदाहरण देतोय, कोणाला पोलीस व्हायचं आहे, कोणाला हॉटेल मॅनेजमेंटमध्ये जायचं आहे, तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपलं ध्येय निश्चित करून त्यासाठी आतापासून मला कुठली पुस्तकं वाचावी लागतील, मला कुठे त्याच्यासाठी फॉर्म भरावा लागेल, मला नववी नंतर जावं लागेल का दहावी नंतर जावं लागेल, त्यासाठी लागणारी माहिती गोळा करणं अत्यंत आवश्यक आहे. नुसती माहिती गोळा करून चालणार नाही, तर ती माहिती गोळा केल्यानंतर त्यासाठी लागणारी दिवस रात्र मेहनत करण्याची तुमची तयारी असणं आवश्यक आहे. बाळांनो, आयुष्याच्या ह्या कालावधीत पुढची दहा वर्ष तुमच्या आयुष्याच्या दृष्टिकोनातून, करिअरच्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाची आहे. या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये तुम्ही जर तुमचं स्वप्न मोठं पाहिलं, त्या दृष्टिकोनातून प्रयत्न केले, माहिती मिळवली, तर या दहा वर्षानंतर येणारं जीवन हे पूर्णपणे सुखकर, समृद्ध, आनंददायी असणार आहे. परंतु ह्या दहा वर्षात तुम्ही फक्त मोबाईल पाहत राहिले, टीव्ही पाहत राहिले, लक्ष न देता तुमचे तुम्ही करिअर निवडलं नाही, फक्त मैत्र मैत्रिणींच्या नावाने सांगितल्यावर, त्यांनी सांगितल्यामुळे कुणाच्या तरी ऐकीव माहितीवर तुम्ही तुमच्या करिअर संदर्भातला निर्णय घेतलात विचार न करता, तर त्या दहा वर्षानंतर येणारा कालखंड तुमच्यासाठी फार कठीण असणार आहे. सांबरे साहेब नेहमी सांगतात की दहावी बारावी पर्यंत शिक्षण घेऊन मुंबईला जाण्या इतपत स्वप्न मर्यादित न ठेवता आपली स्वप्न फार मोठी असली पाहिजे. तुम्ही डॉक्टर व्हायचं स्वप्न पहा, डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा, सायंटिस्ट व्हा, गणिततज्ञ व्हा, कलेक्टर व्हा, I P S अधिकारी व्हा, तहसीलदार व्हा, अशी स्वप्न आपण पाहिली पाहिजेत. हे डॉक्टर होणारे, इंजिनियर होणारे किंवा तुमचे तहसीलदार असतील, ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, I P S अधिकारी असतील, हे कोणीही कुठलेही वरदान घेऊन तिथे आलेले नसतात. ते तुमच्यासारख्या ग्रामीण भागातूनच आलेले असतात, परंतु आपल्या करिअर संदर्भातला निर्णय ते योग्य वेळी घेतात. योग्य वेळी घेऊन त्या संदर्भात त्यांचं मार्गक्रमण चालत राहतं. त्यामुळे ते एक वेळी आपल्या एका आयुष्याच्या एका टप्प्यावर जाऊन यश संपादित करतात आणि फक्त स्वतःपुरता विकास करतात करत नाही, तर समाजाचा विकास करणं त्यांच्या हातात असतं. इतकं मोठं आपलं आपल्याला होता आलं पाहिजे. वह्या वाटप हे काही निमित्त आहे फक्त. या तीन वह्या देणार त्यांनी काय तुमच्या जीवनात फार मोठा आमूलाग्र बदल होणार आहे असं नाही. वह्या तुमच्या शिक्षकांना दिल्या असत्या, त्यांनी तुम्हाला दिल्याही असत्या, त्या तुम्हाला मिळाल्याही असत्या. त्या व्यतिरिक्त तुमचे आई वडील तुम्हाला वह्या देत नाही तसं बिलकुल नाही, परंतु ह्या वह्यांच्या माध्यमातून दरवर्षी पस्तीस लाख वह्यांच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातल्या बारा ते चौदा लाख विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचतो, त्यांच्याशी हितगुज करतो, त्यांच्याशी संवाद साधतो आणि सांबरे साहेबांची ही वही देण्यामागची जी जी भावना आहे ती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. ती भावना काय आहे की हा जो विद्यार्थी आहे हा माझ्या देशाचं भविष्य आहे. माझ्या देशाचं भविष्य घडवायचं असेल तर हा विद्यार्थी शिकला पाहिजे. नुसता शिकला नाही पाहिजे तर उच्च शिक्षा विभूतीत झाला पाहिजे. दहावी बारावी नंतर त्याला स्ट्रगल करण्या बस करण्या इतपत त्याचं जीवन न होता खूप मोठ्या प्रकारे तो I S झाला पाहिजे, I P S झाला पाहिजे. आपल्या इथे ratnagiri जिल्ह्यांमध्ये अनेक शासकीय भरती होतात, म्हणजे शिक्षकांची भरती होते, तलाठी भरती होते, ग्रामसेवक भरती होते, परंतु या सगळ्या भरतीमध्ये आपल्या कोकणातली मुलं नसतात हे दुर्दैवाने सांगावं लागतं, कारण मुलं ह्या गोष्टींची माहितीच घेत नाहीत, त्या दृष्टिकोनातून प्रयत्नच करत नाहीत. मग सातारा, कोल्हापूर, सांगली या ठिकाणची मुलं त्याची माहिती घेतात, अभ्यास करतात, दिवसरात्र परिश्रम करतात आणि तिकडच्या तिकडची मुलं किंवा तिकडच्या व्यक्ती आपल्याकडे पोलीस म्हणून भरती होतात, ग्रामसेवक म्हणून भरती होतात, तलाठी म्हणून भरती होतात, तहसीलदार म्हणून भरती होतात. परंतु आपल्याकडचे विद्यार्थी ह्या क्षेत्रात फार कमी प्रमाणामध्ये दिसतात. पहिली नंतर तुम्ही दुसरीत जाताय, दुसरीतून चौथीत, मग पाचवीत, आठवीत. आता एक वयाचा महत्त्वाचा टप्पा आलेला आहे ज्यावेळी तुम्ही निर्णय घेतला पाहिजे. आपल्या आयुष्यामध्ये मोबाईल तंत्रज्ञानाने फार मोठा शिरकाव केलेला आहे. टी व्ही, मोबाईल याचा वापर आपण फार मोठ्या प्रमाणावर करतो. कोण आहे का ज्याच्या घरात मोबाईल नाही? असं आहे कोण की सर आमच्या घरात मोबाईल नाही? आहे का एक तरी? हात वरती करा.
मोबाईल कोण वापरत नाही? सर आमच्या घरात मोबाईल आहे पण मी बिलकुल हातात घेत नाही, असं कोण आहे का? एकदा पण बघत नाही, रील बघत नाही आहे, असं टाइमपास करत नाही. आपल्या ह्या गोष्टींमुळे आपल्या आईचा स्पर्श, म्हणजे थोडक्यात आम्ही नेहमी उदाहरण देतो की पहिल्यांदा बाळ रडायला लागलं तर आई उचलून घ्यायची, बाळ एकदम शांत व्हायचं आईच्या हातात आल्यावर, आईच्या कुशीत आल्यावर. आता बाळ रडतं तर आपण काय करतो, काय करतो? मोबाईल देतो. आपल्या आईच्या स्पर्शाची जागा सुद्धा मोबाईल घेतोय. उपलब्ध तंत्रज्ञानाचा वापर आपण का करतोय, कशासाठी करतोय, कितपत करतोय याचा गांभीर्याने विचार करण्याची विद्यार्थ्यांना आणि पालकांना वेळ आलेली आहे. आणि हा विचार या योग्य वयात योग्य कालावधीत तुम्ही केला नाही तर येणारा कालखंड आपल्याला माफ करणार नाही. खरं तर ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षण घेताना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. छोट्या छोट्या मोठ्या अनेक अडचणी असतात त्याच्यामध्ये. त्यामुळे ग्रा परंतु ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांमध्ये जिद्द असते. जिद्दीची मी दोन उदाहरणं तुम्हाला सांगतो, जी नेहमी आम्ही सांगतो, कारण ही जगविख्यात उदाहरणं आहेत. पालघर जिल्ह्यातला मोखाडा तालुक्यात त्यातली मोहिनी भारमल नावाची विद्यार्थिनी जी आदिवासी समाजाची होती, वयाच्या अठराव्या वर्षी तिच्या आई वडिलांनी तिचं लग्न लावून दिलं. लग्न लावून ती मुंबईला आली. मुंबईला आल्यानंतर एक वर्षाच्या आत पोटात अडीच महिन्याचं बाळ असताना तिच्या पतीचं निधन झालं. ती आपल्या उदरनिर्वाहासाठी, आपल्या बाळाच्या उदरनिर्वाहासाठी, आपल्या सासूच्या उदरनिर्वाहासाठी धुण्या भांड्याची कामं करत होती. परंतु त्याही परिस्थितीत बाळांनो तिने स्वप्न पाहिलं की मला आयुष्यभर धुणी भांडी करायची नाहीत, मला माझं आयुष्य बदलायचं आहे, मला माझ्या आयुष्यात काहीतरी घडायचं आहे, काहीतरी करायचं आहे. म्हणून ती एक पाऊल पुढे टाकून जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेच्या पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण शिबिरात आली. तिथे ती खूप मेहनत घेत होती. मेहनत घेताना सांबरे साहेबांच्या लक्षात आलं की मोहिनी भारमल नावाची अशी कोणीतरी विद्यार्थिनी आहे जी खूप होतकरू आहे, जिला आयुष्यात काहीतरी करायचं आहे, खूप प्रयत्न करते, परंतु धुण्या भांड्याची कामं करत असल्यामुळे अभ्यासाला वेळ मिळत नाही. ऑफिसात बसून अभ्यास करण्याचा तिला पगार सुरू केला. दीड वर्षापूर्वी झालेल्या अग्निशामक दलाच्या भरतीत ही मोहिनी भारमल नावाची विद्यार्थिनी अग्निशामक म्हणून भरती झाली. आता बाळांनो तिला चाळीस हजार रुपये पगार आहे. स्वप्नील माने नावाचा विद्यार्थी कोल्हापूरचा, आई नाहीत वडील नाहीत, अनाथ मुले, परिस्थिती अभावी एकेकाळी एकदम नैराश्य होऊन शिक्षण सोडण्याचा निर्णय घेतला. सांबरे साहेबांच्या लक्षात आलं की हा विद्यार्थी खूप हुशार आहे. सांबरे साहेबांना त्यांनी संपर्क केला होता. जिजाऊच्या माध्यमातून त्याचं शिक्षण पुढे झालं, पुढे सुरू राहिलं आणि संस्थेच्या माध्यमातून घडलेला हा पहिला I P S अधिकारी आता कोलकात्यामध्ये आपली सेवा देतो.
ही उदाहरणं तुम्हाला सांगण्याची गोष्ट किंवा उद्देश एकच आहे की हे कोणी कुठली कृपा घेऊन आलेले विद्यार्थी नव्हते, हे तुमच्यापेक्षा ग्रामीण असलेल्या भागातून आलेले विद्यार्थी होते. परंतु त्यांनी जिद्द मनाशी बाळगली, स्वप्न मनाशी बाळगलं आणि जिद्द आणि स्वप्नपुरतं मर्यादित न राहता त्या दृष्टिकोनातून कठोर परिश्रम घेतले, म्हणून ते यशाला गवसणी घालून बसले. खरं तर बाळांनो, आपल्या व्यासपीठावर अनेक मान्यवर आहेत, अनेक जण आपल्या शाळेत तुम्हाला सांगायला अनेक गोष्टी येत असतील, करिअर गायडन्सचे लेक्चर घडत घड होत असतील, सर तुम्हाला मार्गदर्शन घेत असतील देत असतील, परंतु आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांना कळतच नाही की कोणाकडून काय घेतलं पाहिजे. समोरच्या माणसाच्या बोलण्याचं गांभीर्यच आपल्याला समजत नाही. म्हणजे याचं एक उदाहरण तुम्हाला देतो. तुम्हाला सगळ्यांना ससा कासवाची गोष्ट माहिती असेल माझ्या मते. ससा कासवाच्या शर्यतीमध्ये ससा एके ठिकाणी जाऊन थांबतो, आरामात झोपतो आणि कासव शर्यत जिंकतं. आपल्याला ही गोष्ट माहिती आहे. गुरुजी वर्गात ही गोष्ट सांगतात आणि विद्यार्थ्यांना विचारतात, बाळा बाळांनो काय शिकलात तुम्ही या गोष्टींमधून? एक विद्यार्थी हात वरती करतो आणि म्हणतो, मी शिकलो सर, सर जग इकडून तिकडे झालं तरी चालेल, पण दुपारची झोप शांत झाली पाहिजे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की तुम्हाला काय सांगितलं जातंय, कोण सांगतंय, कशा पद्धतीने सांगतोय, त्यासाठी आपल्याला लागणाऱ्या कुठल्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्या तुम्ही आत्मसात करणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही येणाऱ्या काळात वागणं गरजेचं आहे. आणि हे तुम्ही आत्मसात कराल, या गोष्टींचा तुम्ही गांभीर्याने विचार कराल, तुम्ही तुमचे पालक त्या दृष्टिक्षेपातून यापुढे पावलं टाकाल. खरं तर प्रत्येक विद्यार्थी वेगळा आहे, प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये वेगळे गुण आहे. म्हणजे आता इथे जे जे उभे केले त्या प्रत्येकाला काहीतरी वेगळं व्हायचं आहे, पण प्रत्येकामध्ये वेगळं गुण आहे. एकाने काय व्हायचं किंवा दुसऱ्याने काय व्हायचं हे एकमेकांना लागू नसतं लागू नसतं. सगळ्यांना आर्ट्स, कॉमर्स, सायन्स या तीनच फॅकल्टी माहीत असतात, त्या व्यतिरिक्त फॅकल्टीज आपल्याला माहीत नसतात. आपला मुलगा, आपला मित्र कॉमर्सला गेला म्हणून आपण पण कॉमर्सला जातो, आपला मुलगा सायन्सला गेला म्हणून आपण सायन्सला जातो, आपल्या आई वडिलांनी सांगितलं म्हणून आपण एखादं फील्ड निवडतो, माझ्या शेजाऱ्यांनी सांगितलं म्हणून आपण एखादं फील्ड निवडतो. तर असं न करता त्या फील्डबद्दल आपण आपल्या आपले गुण आपण ओळखले पाहिजे आणि ती गुण, आपलं आवड आपण ओळखली पाहिजे, त्या संदर्भात माहिती गोळा केली पाहिजे आणि त्या दृष्टिक्षेपातून आपण प्रयत्न करत राहिलं पाहिजे. अशा पद्धतीने जर आपण वागलो, आपल्या आयुष्याचं, करिअरचं आपण नियोजन केलं तर येणाऱ्या काळात यश नक्की तुम्ही संपादन कराल, यश नक्की तुम्हाला मिळेल. तुमच्या उज्ज्वल भवितव्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो. बाळांनो, तुम्हाला ही वही आता देणार आहोत. तीन वह्या आहेत, त्या तीन वह्या तुमच्या जीवनात काही फार मोठा आमूलाग्र बदल करणार नाहीत, तर जेव्हा जेव्हा ही वही तुम्हाला दिसेल, जेव्हा जेव्हा तुमच्या हातात ही वही पडेल, तेव्हा तुम्हाला आठवलं पाहिजे की जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून कोणतरी आलं होतं, अनेक मान्यवर आले होते आणि ते सांगत होते की मला मोठं स्वप्न बघायचं आहे, मला माहिती गोळा करायची, मला त्या दृष्टिक्षेपातून दिवस रात्र अभ्यास करायचा आहे. जेव्हा जेव्हा ही वही तुमच्या हातात पडेल तेव्हा तुम्हाला ह्या सर्व गोष्टी आठवल्या पाहिजेत. म्हणून या वह्यांच्या माध्यमातून आज तुमच्यापर्यंत आलेलो आहोत. हे पत्रक जे तुम्हाला दिले त्यावर सांबरे साहेबांचं मनोगत आहेच, त्याबरोबर त्याच्या पाठ्यामागच्या बाजूला जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून सांबरे साहेबांच्या माध्यमातून, म्हणजे जगात अशी संकल्पना मी तरी ऐकलेली नाही, पूर्णपणे मोफत असलेलं, म्हणजे ज्या हॉस्पिटलमध्ये कॅश काउंटरच नाही, पैसेच लागत नाही, अशा प्रकारचं रुग्णालय सांबरे साहेबांच्या माध्यमातून ratnagiri येथे नाचणे रोडला नाचणे रोडला सुरू झालंय. अगदी कॅन्सर पासून हार्नियापर्यंतच्या शस्त्रक्रिया, सोनोग्राफी असेल, एक्सरे असेल, येत्या पंधरा दिवसामध्ये म्हणजे सिटी स्कॅनही सगळं मोफत, औषधही मोफत दिली जातात. खरं तर सांबरे साहेबांचं गाव ह्या शाळेपासून साधारण पाचशे सहाशे किलोमीटर लांब असेल. पाचशे सहाशे किलोमीटर लांब असलेलं एखादं व्यक्तिमत्व म्हणजे अनेक श्रीमंत माणसं आपण पाहतो या जगामध्ये, दोन पाच हजार रुपये खिशातून काढून देताना भल्या भल्यांचे हात कापताना मी बघितले, परंतु सहाशे किलोमीटर लांब असलेलं हे व्यक्तिमत्व आपल्यासाठी वह्या पाठवत आहे, स्पर्धा परीक्षांची दालनं खुली करून देत आहे, मोफत रुग्णालय काढतंय. त्यामागची भावना आपल्या विद्यार्थ्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. आणि नुसती भावना समजून चालणार नाही, तर त्या दृष्टिक्षेपातून आपण त्या उपाय म्हणजे जे जे उपक्रम आहेत त्यांचा उपयोग आपल्या आयुष्यासाठी करून घेणं गरजेचं आहे. कारण हे उपक्रम तुमच्यासाठी, नागरिकांसाठी, जनसामान्यांसाठी सांबरे साहेबांनी अगदी कळकळीने सुरू केलेले. तुम्ही ऐकलंय का ह्या आधी मोफत हॉस्पिटल, जिथे औषधं मोफत मिळतात, म्हणजे ऑपरेशन मोफत होतं, असं ऐकलंय कोणी? मी तर नाही ऐकलेलं. अशा प्रकारचे वेगळे उपक्रम सांबरे साहेबांच्या माध्यमातून चालवले जात आहेत. ही सांबरे साहेबांची ही भावना आहे की मुलांनी त्यांचं आयुष्य समृद्ध केलं पाहिजे. समृद्ध म्हणजे काय, जगात तुम्ही फार मोठे व्हा, तुमचं यश शिखर गाठा, तुमचे हात अगदी आभाळाला टेकू दे, पण हात जरी आभाळाला टेकलेले असले तरी पाय जमिनीवर घट्ट रोवलेले असले पाहिजेत. म्हणजेच तुम्ही पुढे कितीतरी गेलात तरी मागे वळून तुमच्या मागे जे लोक राहिलेले आहेत त्यांना पुढे घेऊन तुम्हाला जाता आलं पाहिजे. अशा प्रकारे तुमचं जीवन तुम्हाला समृद्ध करता येऊ शकतं. म्हणजे आपण समृद्ध होता होता फक्त आपली समृद्धी आपल्यापुरती मर्यादित न ठेवता आपल्याला आपल्या समाजालाही समृद्ध करता आलं पाहिजे, त्यांच्या अडीअडचणी सोडवता आल्या पाहिजेत. ही भावना ह्या वहीच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. माझ्या मते सरांनी, देसाई सरांनी खूप चांगल्या प्रकारे कार्यक्रम इथे अरेंज केला, आम्हाला इथे बोलवलं, वह्या वाटपाची संधी दिली, शांतपणे मनोगत व्यक्त करायची संधी दिली, शांतपणे सर्व विद्यार्थ्यांनी मनोगत ऐकून घेतलं. या मनोगताचं चिंतन तुम्ही घरी जाऊन नक्की कराल आणि त्या दृष्टिकोनातून गांभीर्याने विचार कराल अशी मी आशा बाळगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आपण खूप सुंदर अशा प्रकारच्या मुलांना करिअरच्या दृष्टिकोनातून काही उदाहरण देऊन मुलांना या ठिकाणी करिअर कसं घडलं गेलं पाहिजे हे सांगितलं, आपल्या मनोगतातून व्यक्त केलं. धन्यवाद सर.
वाक्य आपल्याला वाचायचंय. एक, दोन, तीन, स्टार्ट. ज्या संस्थेने वह्या पाठवल्या त्याचं नाव आहे, काय नाव आहे ते? अरे जोरात बोला ना, आता तर जेवले तुम्ही. आणि वह्या पाठवल्या त्यांचं नाव? Very good, thank you.
विकास मंडळ gothane donivade संचलित माध्यमिक विद्यालय gothane donivade तालुका rajapur या ठिकाणी आज जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र यांच्या निमित्ताने आज विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. आणि या कार्यक्रमाचे मेन संस्थापक श्री निलेश भगवान सांबरे यांचे मी शाळेच्या वतीने आज आभार मानते. तसेच या कार्यक्रमाला उपस्थित असणारे केदार चव्हाण सचिव जिजाऊ संस्था यांचे मी शाळेच्या वतीने आभार मानते. तसेच मोहन पाडावे, ॲडव्होकेट साईराज कोलते, सुभाष नवाळे, प्रकाश पुजारी sir, Raju Kashinkar sir, Gopal Gondal sir, Rajendra Baik sir, Dilip Nalawade, advocate Nikhil Tervankar sir, Sudhir Vichare, Akshay Kashalkar sir, Umesh Shivgan sir आणि गणेश पाष्टे सर यांच्या या स यांची उपस्थिती इथे आम्हाला प्रार्थनीय लाभली. या वतीने मी माझ्या शाळेच्या वतीने या सगळ्यांचे मी आभार मानते. तसेच आमच्या या कार्यक्रमात हो तसेच या कार्यक्रमाला उपस्थित असणारे जे आमचे शिक्षक वर्ग आहेत, शिक्षकेतर कर्मचारी आहेत, यांच्याही शाळेच्या वतीने मी आभार मानते. तसेच माझे आवडते विद्यार्थी विद्यार्थिनींना आज विद वह्या वाटप झालेले आहे आणि जे सरांचे जे तुमच्याबरोबर चर्चासत्र झालं त्याचं तुम्ही खरंच वापर करून घ्याल आणि तुमचं जे ध्येय आहे ते निश्चित कराल अशी आशा व्यक्त करते. आणि सरांच्या वतीने, अध्यक्षांच्या वतीने आज हा कार्यक्रम इथे संपन्न झाला आणि संप संपवण्यात येते असं मी जाहीर करते. Thank you.